न्यू लॉ कॉलेजच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराची उत्साहात सुरुवात. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे व अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे न्यू लॉ कॉलेज अहमदनगर आयोजित भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास अंतर्गत लोकसंख्या नियंत्रण जनजागृती या उपक्रमांतर्गत राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता नगर तालुक्यातील शिंगवे नाईक या गावी उद्घाटक श्री जयंतराम वाघ आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री दीपक रामचंद्र दरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना जयंत वाघ यांनी सांगितले की समाजाप्रती आपल्या कर्तव्यांबद्दल जागृत करून देणारा कार्यक्रम म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम आहे. तर श्रमदान म्हणजे समाजकार्य आणि समाजकार्य म्हणजेच राष्ट्रीय सेवा योजनेचा पाया असल्याचे अध्यक्ष दीपक दरे यांनी सांगितले. सदर संस्कार शिबिर न्यू लॉ कॉलेजचे MM तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत होणार आहे. यावेळी प्राध्यापक श्री बाबासाहेब पांढरे, श्री गिरीश हिरडे, प्राध्यापक अनुराधा मते, श्री नारायण पाखरे, आप्पासाहेब दाते आणि सर्व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना विजयकुमार शिंदे सर यांनी केली, तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आप्पासाहेब शिंदे, विश्वास जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी शुभांगी बाबर हिने अत्यंत सुंदररित्या केले आणि आभार प्रदर्शन गिरीश हिरडे सर यांनी केले. Bureau report, Rashtrapratham news, Ahmednagar.
आज शिंगवे नाईक इथं अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीनं न्यू लॉ कॉलेज संचलित राष्ट्रीय सेवा योजना या योजनेचं उद्घाटन आमच्या संस्थेचे विश्वस्त जयंत रामनाथ वाघ यांच्या हस्ते पार पडलेलं आहे व या उद्घाटन प्रसंगी गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष, लॉ कॉलेज येथील सर्व प्राध्यापक मंडळी, न्यू लॉ कॉलेज चे प्राचार्य सर्व इथं आवर्जून उपस्थित राहिले व मुलांना या ग्रामविकास कसा व्हावा व कशा पद्धतीने ग्रामविकास व्हावा यासाठी विविध मार्गदर्शन करण्यासाठी अनेक वक्ते इथे येणार आहेत व खेड्यातूनच ह्या भारताचं उज्ज्वल भविष्य होणार आहे. यासाठी नवीन पिढी जी घडणार आहे त्याचं त्यांना एक शैक्षणिक म्हणा, इतर पण त्यांच्यावर संस्कार व्हावेत, त्याच्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे व या शिंगवे नाईक ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हे 8 दिवसाचे शिबिर अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडल व हे जे विद्यार्थी आहेत शिबिरातील, हे जाताना चांगला एक बहुमोल ठेवा आपल्याजवळ घेऊन जाणार आहेत. त्यासाठी मी या शिबिरार्थी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो व थांबतो.
आज अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेच्या शिंगवे नाईक येथील <clears throat> न्यू इंग्लिश स्कूल शिंगवे नाईक येथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व अहमदनगर जिल्ह्यात मराठा विद्याप्रसारक समाजाचे न्यू लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेचा कार्यक्रम आयोजित केला होता. आज त्याचं उद्घाटन ठेवलं होतं. 7 दिवसाचा हा कॅम्प आहे. संस्कार शिबिर, <clears throat> श्रमसंस्कार शिबिर आठवडाभर इथे चालणार आहे. 50 विद्यार्थी लॉ कॉलेजचे ह्या कार्यक्रमासाठी, ह्या श्रमदानासाठी इथे हजर होते. त्या निमित्ताने आज जो कार्यक्रम आज ठेवला, त्या कार्यक्रमामध्ये <clears throat> बरेचसे वक्ते हजर होते. योगायोगाने जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष प्रताप पाटील शेळके हेही या कार्यक्रमाला हजर होते. संपतराव म्हस्के, जिल्हा बँकेचे माजी व्हाईस चेअरमन, <clears throat> Babasaheb Gunjal, market कमिटीचे माजी व्हाईस चेअरमन आणि ज्ञानदेव पाटील वाफारे, संस्थेचे <clears throat> सदस्य दीपकरावजी दरे, ह्या गावातील जिजाबाई शिंदे सरपंच, जिजाबाई काळे सरपंच असे सुनील जाधव, विश्वासराव जाधव आणि बरीचशी लॉ कॉलेजची मंडळी उपस्थित होती. लॉ कॉलेजची ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ती सर्व. तर सेवा संस्कार शिबिर ह्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना जी माहिती इथे 8 दिवस देण्यात येणार आहे, त्यामध्ये बरेचसे उपक्रम आहेत की त्यामध्ये लोक नवमतदार जनजागृती अभियान, ते बालविवाह प्रतिष्ठान प्रतिबंध अभियान, व्यक्तिमत्व विकास, प्लास्टिक मुक्त गाव, ग्राम स्वच्छता अभियान व वृक्षारोपण, महिलांचे कायदेविषयक व लिंगभाव संवेदनशीलता, कायदेविषयक जनजागृती असे अनेक कार्यक्रम ह्या 8 दिवसामध्ये होणार आहेत. ह्या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आले. वक्ते, चांगले चांगले वक्ते या निमित्ताने इथे येऊन 8 दिवस विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. <clears throat> राष्ट्रीय सेवा योजनेतून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांचं व्यक्तिमत्व डेव्हलप होणे आणि व्यक्तिमत्व डेव्हलप झाल्यानंतर स्वतःमध्ये जो कॉन्फिडन्स आला पाहिजे, समाजामध्ये जाताना जो एक कॉन्फिडन्स आला पाहिजे, तो कॉन्फिडन्स ह्या शिबिरामधून नक्कीच मिळणार आहे. याचा उपयोग नक्कीच या विद्यार्थ्यांना होणार आहे. त्या आणि स्वतःचं व्यक्तिमत्व घडवल्यानंतर समाजासाठी आपण किती उपयोगी पडतो, समाजासाठी आपण काय करतो, ह्या गोष्टीसुद्धा पॉझिटिव्हपणे विचार केला जातो. पॉझिटिव्हपणे या जगामध्ये वावरताना सगळ्या गोष्टी <clears throat> चांगल्या वाईट काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि ज्यावेळेस स्वतःची आपण व्यक्तिमत्व विकसित करतो त्यावेळेसच आपण समाजासाठी आपण पुढे कुठेतरी काही करू शकतो, ही भावना यातून निर्माण होते. एक <clears throat> माणसा माणसामधला भेदभाव ह्या प्रकारे नष्ट करण्याची वेळ आलेली आहे. <clears throat> युवकांवर जे आता सध्या <clears throat> social मीडियाचं जे फॅड डोक्यावर आलेलं आहे त्या संदर्भात जनजागृती करणं हे पण फार महत्त्वाचं आहे. सोशल मीडियाच्या निमित्ताने ही युवक पिढी भरकटत चाललेली आहे, ती कुठेतरी समाजासाठी धोक्याची घंटा आहे. ही समाजव्यवस्था चांगली राहण्यासाठी, सदृढ राहण्यासाठी या संस्कार शिबिरांचा उपयोग होतो असे माझे मत आहे. Thank you.